देशात सरासरी ऐंशी टक्के लोक ही गरीब घराण्यातली आहेत आणि ग्रामीण भागात जर बघायला गेलं तर ग्रामीण भागात तर अडाणी लोक आहेत, खरं तर मेंढपाळ लोक आहेत, काही वंचित लोक आहेत, अजूनही शिक्षणापासून ते लांब लोक आहेत, अशी लोक आहेत. पण त्यातल्याच मेंढपाळाच्या एका मुलानं आज एक पराक्रम करून दाखवलाय. मेंढपाळाचाच मुलगा आज I P S अधिकारी झालेला आहे आणि हे खरंच सर्वसामान्य कुटुंबातील लोकांसाठी एक प्रेरणादायी असा त्यांचा प्रवास आहे आणि त्यांच्याकडून मोटिवेशन घेण्यासारख्या या खूप गोष्टी आहेत आणि शिकण्यासारख्या सुद्धा खूप गोष्टी आहेत. त्याचाच आपण आढावा या व्हिडिओमधून घेणार आहोत. कारण तो मुलगा एका मेंढपाळाचा, त्याच्या आई वडिलांचं शिक्षण काहीच नाही, पण त्या मुलाला शिक्षणाची ओढ होती. आई वडिलांनी कसं तरी मेंढर राखत वगैरे त्याला शिकवलं. पालामध्ये घर आहे, म्हणजे एकदम चांगलं घर सुद्धा नाही, त्यांची परिस्थिती तितकी नाही, फक्त मेंढर राखणं, त्यांचे उचलाव अशी मेंढर राखतात ते, कुठेही जिथं चारा मिळेल तिथं ती मेंढरं घेऊन जाणं वगैरे असा त्यांचा संपूर्ण दिनक्रम असतो. आणि तो मुलगा त्या परिस्थितीशी हताश न होता लढण्याची त्याला प्रेरणा मिळाली, ते म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांच्या एका वाक्यामुळं. ते वाक्य त्यांनी एका इंटरव्ह्यू मध्ये बोलून सुद्धा दाखवलेलं आहे की आपण जन्माला गरीब घरात आलो असलो हे आपला दोष नाही, पण आपण मरताना जर गरीब म्हणूनच मरू तर हा मात्र आपला दोष आहे. तर जन्माला आपण कुठं आलोय, आपली परिस्थिती कशी आहे, आपला समाज कोणता आहे, आपण कोणत्या घटकात आहोत, हा विचार करून लढ-, रडत बसण्यापेक्षा आपण ते बदलू कसं शकतो आणि आपण ध्येय आपली ध्येय कशी गाठू शकतो आणि त्यावर मात करून आपण आकाशाला गवसणी कशी घालू शकतो, हा विचार करणं आणि लढण्याची ताकद हे एक वाक्य आपल्याला देतं आणि तेच वाक्य त्यांच्यासाठी इन्स्पिरेशन असं ठरलेलं आहे आणि त्या मुलानं ते करून सुद्धा दाखवलेलं आहे. अ, जोपर्यंत तो घटक मागास आहे, जोपर्यंत तो घटक वंचित आहे, तोपर्यंत त्या घटकाकडं कोणाचंही ना राजकीय लोकांचं, ना कोणत्या व्यवस्थेचं, ना कोणत्याही एखाद्या मोठ्या व्यक्तीचं तिथपर्यंत लक्ष जात नाही. पण एखाद्या माणसानं जर जिद्दीनं गवसणी जर गाठली असेल आकाशाला आणि एखादं मोठं पद जर पदाक्रांत केलं तर मात्र माग असा लोंढा लागतो लोकांचा. यशाचे सर्वजण सोबती असतात, अपयशाचे कोणीही सोबती नसतं. ही एक म्हण आहे, त्या म्हणीप्रमाणेच आहे. बिरुदेवाचा हे जो हा जो जीवन प्रवास आहे हा एक नवीन पिढीला आणि आताचे जे गरीब कुटुंबातील मुलं स्ट्रगल करतायत किंवा त्यांची परिस्थिती बदलू पाहतायत त्यांच्यासाठी हा जीवन प्रवास खरंच खूप प्रेरणादायी असा ठरणार आहे. तो आता I P S झालेला आहे, ही खरं तर सर्वांसाठीच एक आनंदाची गोष्ट आहे. कारण अभिमान वाटतो की एखादा मेंढपाळाचा मुलगा, एखाद्या गरीब कुटुंबातून येणारा मुलगा हा I P S अधिकारी होतोय, ही आमच्या सर्वांसाठीच एक अभिमानाची गोष्ट आहे. त्यासाठी सर्वजण त्याला आता भेटण्यासाठी जात आहेत, त्याला पुष्पगुच्छ घेऊन जाणार, पुष्पगुच्छ वगैरे घेऊन जात आहेत. पण त्याचे विचार इतके महान आहेत की त्यानं स्वतः हे सांगितलं की मला भेटायला येताना तुम्ही पुष्पगुच्छ वगैरे फुलं वगैरे घेऊन येता, इतका खर्च करून येता, त्यापेक्षा मला भेटायला येताना तुम्ही फुलं वगैरे आणू नका, तर त्यासाठी येताना माझ्या आवडतीचं एखादं पुस्तक किंवा दुसऱ्या पिढीला, एखाद्या तरुणाईला ते पुस्तक काहीतरी भवितव्य घडवेल अशी पुस्तकं मला भेट म्हणून घेऊन या, कारण माझ्या गावात मला वाचनालय, ती पुस्तकं घेऊन मी माझ्या गावात वाचनालय करेन आणि त्या वाचनालयाच्या माध्यमातून, त्या पुस्तकाच्या माध्यमातून असे बरेच I P S अधिकारी वगैरे घडतील. जर शिक्षणाची त्याला साथ लाभली आणि चांगल्या विचारांची जर त्याला साथ लाभली तर विचारांची उंची ही कितीपर्यंत जाते हे आपण या माध्यमातून पाहू शकतो. सामान्य कुटुंबात सुद्धा उच्च विचारसरणीची आणि चांगली लोक असतात. हे असं नाही की फक्त एका विशिष्ट वर्गालाच उच्च विचारसरणीचा असा अधिकार आहे. सामान्यातून सुद्धा भरपूर विचारसरणी उच्च आहे, ते सुद्धा विचार चांगल्या पद्धतीने करू शकतात आणि ते सुद्धा त्यांचे विचार सुद्धा समाजासाठी खूप चांगले प्रेरणादायी आहेत. पण फक्त माईक हा त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही, इतकीच काहीशी या व्यवस्थेची दुर्दशा आहे असं म्हटलं तरी किंवा अवघड राहणार नाही. बिरुदेवाने या सर्व गोष्टीला टक्कर देत बिरुदेव हा खरंच बिरुदेवच ठरलेला आहे, म्हणजे देवच ठरलेला आहे सामान्य कुटुंबासाठी, सामान्य जनतेसाठी, सामान्य जी काही तळागाळातली वंचित मुलं आहेत त्यासाठी प्रेरणादायीच असा त्यांचा प्रवास आहे. त्यामुळे सामान्य कुटुंबातील लोक मुलांनी कुठल्या तरी राजकीय नेत्याच्या सतरंजा उचलण्यापेक्षा असं काहीतरी करून एखाद्या आपल्या घरची परिस्थिती कशी बदलता येईल याकडे खरंच लक्ष दिलं तर हे संपूर्ण समाजासाठीच आणि संपूर्ण देशासाठीच खूप प्रेरणादायी ठरलं आणि देशाच्या हिताचंही नक्कीच ठरलं. सामान्य कुटुंबातील मुलं ही जी काही स्ट्रगल करून जातात ती मुलं एक चांगली व्यवस्था सुद्धा घडवू शकतात अशी सुद्धा आशा मला त्यावेळेला आम्हाला सुद्धा वाटते. बिरुदेवासारखंच तुम्हाला काय असेल तर बिरुदेवाचा प्रवास, त्यांच्या मुलाखती ह्या नक्की पहा, कारण ते तुम्हाला प्रेरणादायी नक्की ठरतील. व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त मित्रांना शेअर करायला विसरू नका. परत भेटू असाच एक माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.